नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरची चव विथ पल्लवी याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे आज आपण करणार आहोत स्वीट कॉर्नची recipe. Yes, sweet corn curry आपण करणार आहोत. आणि हे मार्केटमध्ये जे आपल्याला आता रिसेंटली खूप छान स्वीट Corn आणि एकदम टेस्टी जे स्वीट Corn मिळतात त्याची रेसिपी आपण करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण घेत आहोत तीन Corn. तुम्हाला जसे लागेल तुम्ही एक कॉर्नचीही करी करू शकता किंवा दोन ते तीन, तुम्हाला जसे लागेल किती मेंबर्स असेल त्या हिशोबाने. तर हे स्वीट Corn जे आहे आपण हे सोलून घेणार आहोत आधी आणि ह्याला उकडायला ठेवणार आहोत कुकरमध्ये ऍटलीस्ट दोन ते तीन शिट्ट्या देण्यासाठी. तर ह्याला असे भाग करून आपण कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहोत. त्याच्याच बरोबर आपण उकडताना मीठ घालायला विसरायचं नाही, मीठ घालून उकडायचं आहे. ओके, तर आपण आता तयारी करायला घेऊयात स्वीट कॉर्नच्या करीसाठी. तर आपले Corn जे आहेत स्वीट Corn आपण सोलून घेतलेले आहेत आणि आपण एक रीतसर ह्याचे साईज बघा, अप्रॉक्सिमेटली आपण एक अशा क्यूब्सच्या साईजमध्ये कट करणार आहोत आणि आपण हे कुकरमध्ये उकडायला ठेवणार आहोत. तर आपले आता तुकडे क्यूब्स करून झालेले आहेत कॉर्नचे आणि आपण हे आपल्या कुकरमध्ये टाकत आहोत पूर्णपणे. जे थोडे थोडेसे दाणे राहिले ते सुद्धा आपण टाकून द्यायचे आणि ह्याच्याच बरोबर आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ प्रमाणापेक्षा थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे नॉर्मली आपण एक चमचा जर का टाकत असू या ह्याच्यासाठी तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त, कारण हे पाणी आपण ड्रेन आउटच करणार आहोत. तर हे जस्ट ह्याला फ्लेवर लागला पाहिजे, हा फ्लेवर लागला पाहिजे म्हणून आपण ह्या कुकरला ह्याच्यामध्ये मीठ जास्त घालत आहोत बस. तर आता आपण ह्याला शिजायला ठेवूया. तर आता आपण कुकर लावतोय आणि दोन ते तीन शिट्ट्यांची वाट बघूयात. तर आपला स्वीट कॉर्नचा प्रेशर कुकर जो आहे तो थंड झालेला आहे आणि आपण हलकं त्याला ओपन करणार आहोत. येस, बघा छानपैकी Corn शिजलेला आहे आणि आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. चिमट्याने काढून घ्या, हाताने नको, कारण गरम असेल. तर हे आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत सगळे Corn पीसेस. हेही हा जो स्मेल येतो ना कॉर्नचा, आहा, मला इतकं टेम्पटिंग आहे, का सुंदर सुगंध येतो या कॉर्नचा उकडल्यानंतर की असं वाटतं असंच खाऊन टाकावं. असंही खाल्लं तरी छान लागतं, लहान मुलांना तर खूप चांगलं. ह्याच्यावर बटर खाऊन, बटर लावून खाण्यामध्ये जी मजा येते ना पाऊस पडत असेल छानपैकी आणि असं खाण्यात इतकी मस्त टेस्ट येते ह्याला. नक्की करून सांगा मला, ही रेसिपी नक्की करा, लहान मुलांना तर आवडेलच, पण तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. तर हे आपले कॉर्न्स रेडी आहेत करीसाठी आणि आता आपण करीची सुरुवात करत आहोत. तर आपण आता सुरुवात करणार आहोत Corn Curryला फोडणी देण्यासाठी. तर त्याच्यासाठी लागणार आहे आपलं हे वाटण. आणि जर का तुम्ही हे वाटण कसं बनवायचं पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी ह्याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की जाऊन पहा आणि हे वाटण तुम्ही करून नक्की ठेवा, खूप सोयीस्कर पडतं. त्याचबरोबर आता आपल्याला दोन टोमॅटो मी घेतलेले आहेत आणि आपण फोडणीची तयारी करतो. टोमॅटो आपण छानपैकी बारीक कापून घेणार आहोत आणि कढई तापायला ठेवतच आहोत. आपली कढई तापायला आपण ठेवलेली आहे. दोन टोमॅटो छानपैकी आपले कापून घ्यायचे. मी ऑलरेडी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, टोमॅटो आपण नेहमी असा कापायला पाहिजे, म्हणजे आपल्याला कळतं की आपला टोमॅटो चांगला आहे की नाही, कुठे अळ्या वगैरे तर नाही, कारण बारीक अळ्या आणि आता पावसाचे हे दिवस जे चालू आहेत त्याच्यामध्ये हे नक्कीच आपल्याला चेक करण्याची गरज आहे. ओके, येस, आणि दिसतं पण व्यवस्थित आपल्याला ना की ओके. तर आपल्याला हे टोमॅटो आपण कापून घेतलेला आहे. तर आपली आता कढई तापलेली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल थोडं जास्त लागेल ह्याला तर्री येण्यासाठी, तर ऑलमोस्ट तीन ते चार स्पून टेबल स्पून मी घातलेले आहेत. तेल तापले की नाही आपल्याला चेक करायचं आहे. थोडं अजून तापू द्या. आणि ह्याचबरोबर आपल्या चॅनलवर आतापर्यंत तीन ते चार व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, त्यातले तुम्हाला कुठले आवडले किंवा तुम्ही कुठले ट्राय केले हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून काही सजेशन्स पण असतील आपल्या चॅनलसाठी तर नक्की कमेंट करा, आम्ही ह्याच्यावर नक्कीच लक्ष देऊ. Thank you so much in advance. तर आता आपले टोमॅटो त्याच्यामध्ये पूर्ण गाळ होईपर्यंत आपण टोमॅटो शिजून देणार आहोत. डाळीचा चमचा का वापरत असाल विचार करत असाल, कारण आपण Corn घातल्यानंतर ना साध्या चमच्याने ना ते Corn वगैरे धरता येत नाही आपल्याला, म्हणून डायरेक्ट डाळीचाच चमचा मी घेतलाय. तर ह्याला पूर्ण तेल सुटू द्या, टोमॅटो पूर्ण गाळ झाला पाहिजे.
आणि या करीला जी वाटणचे जे प्रमाण असतं ना ते नॉर्मलपेक्षा जास्त लागतं, कारण Corn पूर्ण जो रस असतो ना तो सोक करून घेतो. इनफॅक्ट जर का मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला तर हा जो भाग आहे ना हा पूर्ण ते करी सोक करतो. आणि इनफॅक्ट तुम्ही Corn खाल्ल्यानंतर ह्याला पण जर का चावून खाल्ला ना इतकं टेस्टी लागतं. तुम्ही नक्की करा आणि मला सांगाच कशी वाटली ही रेसिपी. ओके, तर आता चांगला लाल रंग टोमॅटोनी सोडलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वाटण घालणार आहोत. तर वाटण ऑलमोस्ट मी आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते ऑलमोस्ट मी चार ते पाच चमचे, म्हणजे माझा हा ऑलमोस्ट मी सांगेल अर्धा डब्याच्या वर मी घालणार आहे, कारण ग्रेव्ही घरामध्ये चपाती असेल किंवा भाकरी असेल त्याच्याबरोबर चुरून खाण्यामध्ये इतकी टेस्टी लागते ना. म्हणजे इनफॅक्ट जर का असं मी म्हटलं की जे नॉन व्हेजिटेरियन असतील त्यांना ते एखादी नॉनव्हेज डिश खाल्ल्यासारखा फ्लेवर आणि टेस्ट येणार आहे. तर आता भरपूर मसाला घातलेला आहे, छान तेल सुटतंय आणि आता आपण त्याच्यामध्ये आपले हळद, लाल तिखट, मीठ हे सगळं ऍड करणार आहोत. तर पहिलं आपण ऍड करूया ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट कमीच ऍड करा ह्याच्यामध्ये, कारण आपण ऑलरेडी वाटणमध्ये आहे आपल्या लाल तिखट. तरी जर का तुम्हाला रंगासाठी वगैरे किंवा थोडं फ्लेवरसाठी अजून पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं ऍड करू शकता. छान मस्त सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा, इतका उत्कृष्ट स्मेल येतोय ना, सुगंध येतोय सॉरी. तुमच्या चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये ऍड करा. मीठ आपल्याला आता इथे करीच्या हिशोबाने ऍड करायचंय, कारण आपण Corn मध्ये जे टाकलं होतं ते आपण पूर्णपणे काढून टाकलेलं आहे, ते पाणी आपण यूज नाही करणार आहोत. आणि जर का तुम्हाला अजून थोडासा रंग पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला सुद्धा ऍड करू शकता. छान रंग आलाय ना, मस्त. आता आपण ह्याला थोडा वेळ ठेवूयात अजून, की अजून त्याचं तेल सुटलं पाहिजे, पूर्ण खोबऱ्याचं तेल सुटलं पाहिजे, शिवाय आपण जे तेल ऍड केले ते पूर्णपणे सुटलं पाहिजे. बस.
सुटतंय बघा, तेल सुटतंय आता छानपैकी. गुड. ह्याच्याबरोबर तुम्ही salad बनवा किंवा काकडी कोशिंबीर बनवून खाऊ शकता, लिंबू ॲड करू शकता तुमच्या डाएटमध्ये. आता छानपैकी मसाला चांगला भाजून गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये Corn टाकणार आहोत. ओके, आता आपण हे कॉर्नचे जे आपण कट केलेले आणि उकडलेले जे आहेत हे आपण त्याच्यामध्ये ॲड करत आहोत. येस, सगळे ॲड करून आपण ह्याला पूर्णपणे मिक्स करत आहोत. बघितलं आता तुम्ही, ह्याच्यामध्ये पूर्णपणे ग्रेव्ही पूर्णपणे कॉर्नला मिक्स करते. आणि आपण हे झाल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण करणार आहोत ॲड पाणी. ह्याच्यामध्ये पाणी ॲड करतोय. ठेवून दिलं, पॉज करून. तर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड केलं पाणी, आपल्याला जेवढी करी हवे त्या हिशोबाने. माझ्या घरात सगळ्यांना खूप आवडते करी म्हणून जास्त प्रमाणात केलेली आहे. आणि भाकरी बरोबर आणि ह्याच्याबरोबर चपाती चुरून खायला सगळ्यांना खूप आवडते, म्हणून ही क्वांटिटी पण जास्त आहे. तुम्हाला एक Corn किंवा दोन कॉर्नची पण करी खूप जास्त होईल जर का दोन जण असाल तर. तर आता आपण ह्याला उकळायला ठेवूया. छानपैकी उकळी आली की गार्निश करूया मस्तपैकी, आणि मग भाकरी आणि चपाती बरोबर सर्व करू शकता किंवा भाताबरोबर पण तुम्हाला खूप छान लागेल. तर असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि ही बनवून रेसिपी मला नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा तुमच्या घरच्यांना ही रेसिपी आवडली की कशा पद्धतीने त्यांना काय आवडलं, कशी टेस्ट वाटली हे नक्की कळवा. तर thank you so much.